Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सिद्धेश्वर माळावर महादेवाची मोठी यात्रा. पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी सिद्धेश्वर महादेवाचे घेतले दर्शन. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडापासून जवळ असलेल्या सिद्धेश्वर देवस्थान येथे पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी महादेवाची मोठी यात्रा भरते. डोंगरकडा पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या शिदोबाच्या माळावर निसर्गरम्य हिरवगार असलेल्या उंच टेकडीवर सिद्धेश्वराचे जागरण देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. श्रावण महिन्यात महिनाभर दहा ते वीस किलोमीटर अंतरावरून भाविक भक्त पायी चालत डोंगरावर चढत जाऊन सिद्धेश्वराचे दर्शन घेतात. डोंगरकडा पंचक्रोशीतील प्रसिद्ध असलेल्या सिद्धेश्वर महादेवाच्या यात्रेनिमित्त आलेल्या हजारो भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. प्रतिष्ठित नागरिक डी एन आडकिने यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी यात्रेत येणाऱ्या सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले होते. परिसरातील संगीत भजनी मंडळ दिवसभर भजन गाऊन भाविकांचे मने प्रसन्न करून भक्तिमय वातावरण निर्माण करतात. त्यामुळे भजनी मंडळाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.